केंद्रीय निवडणूक आयोगाकडून आज परिषदेचं आयोजन. सर्व राज्यांच्या मुख्य निवडणूक आयुक्तांना बैठकीला उपस्थित राहण्याच्या सूचना. मतदार यादी तपासणी संदर्भात चर्चा. सीपी राधाकृष्णन देशाचे नवे उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत बी सुदर्शन रेड्डींचा पराभव. सीपी राधाकृष्णन देशाचे 17वे उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपतीपदासाठी एकूण 98.2% मतदान. सीपी राधाकृष्णन यांना 452 पहिल्या पसंतीची मतं. बी सुदर्शन रेड्डी यांना 300 पहिल्या पसंतीची मतं. उपराष्ट्रपतीपदावर राधाकृष्णन यांचा मोठा विजय. मोदींच्या कामावर विरोधी खासदारही खुश असल्यानं राधाकृष्णन यांना भरघोस मतं मिळाली. श्रीकांत शिंदे यांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री फडणवीसांकडून सीपी राधाकृष्णन यांना शुभेच्छा. राष्ट्रहिताची तुमची यात्रा यशस्वी हो, मुख्यमंत्र्यांकडून शुभेच्छा. राधाकृष्णन यांची महाराष्ट्रातील कारकीर्द छोटी असली तरी त्यांनी मोठी छाप उमटवली. राधाकृष्णन यांनी राज्यपाल पदाचा गौरव वाढवला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कौतुक करत दिल्या शुभेच्छा. विरोधकांनी सुद्धा नरेंद्र मोदींचं नेतृत्व मान्य केलं. महाराष्ट्रातील खासदारांनी राज्यपालांना मतदान केलं. खासदार नरेश म्हस्के यांचा दावा. सरकारनं दबावात येत मराठा आरक्षणाचा GR काढला. मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास नाही. न्यायालयाच्या निर्णयाकडे दुर्लक्ष करून मराठा आरक्षणाचा GR काढला. chhaganbhujbal यांची टीका. chhaganbhujbal यांची मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा करू. शासनावर कोणताही दबाव नव्हता. चर्चा करून भुजबळांचा गैरसमज दूर करू. राधाकृष्ण विखे पाटलांची प्रतिक्रिया. भुजबळांनी किती जरी पानांची तक्रार मुख्यमंत्री फडणवीसांकडे केली तरी आम्हाला फरक पडत नाही. भुजबळांना मराठ्यांचं वाटोळं करण्याची सवय लागली. मनोज जरांगेंची प्रतिक्रिया. खासदार नरेश म्हस्केंचा संजय राऊतांवर हल्लाबोल. राऊतांनी महायुतीत भांडण लावण्याचा प्रयत्न करू नये. संजय राऊतांच्या वक्तव्यानंतर म्हस्केंनी दिलं प्रत्युत्तर. आदित्य ठाकरेंच्या वरळीमध्ये भाजपचा विजय संकल्प मेळावा. मुंबई अध्यक्ष झाल्यानंतर अमित साटम यांचा पहिला जाहीर मेळावा. 16 सप्टेंबरला वरळी डोममध्ये मेळाव्याचं आयोजन. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा. उपसा जलसिंचन योजनांसाठी वीज दर सवलतीसाठी मार्च 2027 पर्यंत मुदतवाढ. सर्व प्रकारच्या 1789 योजनांसाठी होणार फायदा. संभाजीनगर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा प्रकल्पासाठी 822 कोटींची तरतूद. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा प्रकल्पासाठी 116 कोटी रुपयांचं कर्ज उभारणी करणार. मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. नागपुरातील विधानभवन विस्तारीकरणाचा मार्ग मोकळा. शासकीय मुद्रणालयाच्या जागेपैकी 9000 चौरस फूट जागा विधिमंडळ सचिवालयाच्या नावे.
मुंबई महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेवर आजपासून 3 दिवस खुली सुनावणी. प्रारूप प्रभाग रचनेबाबत एकूण 488 हरकती आणि सूचना. महाराष्ट्र शासनानं नियुक्त केलेल्या प्राधिकृत अधिकाऱ्यांमार्फत सुनावणी. शिवभोजन थाळी बंद पडण्याच्या मार्गावर. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेमुळे निर्माण झालेल्या निधीच्या टंचाईचा फटका. 6 महिन्यांपासून राज्यातील 1881 केंद्र चालकांना अनुदानाची प्रतीक्षा. एमपीएससीच्या राज्यसेवा मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर. 1516 उमेदवार मुलाखतीसाठी पात्र. मुलाखतीचा कार्यक्रम स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येणार. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील काही कर्मचाऱ्यांना काय काम करण्यास टाळाटाळ. राज्य सरकारला उच्च न्यायालयाचा झटका. 22 वर्ष काम करणाऱ्या 22 मजुरांना कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांप्रमाणे लाभ देण्याचे आदेश. सोयाबीन, मूग, उडीद, मका, तूर अशा शेतमालाची हमीभावानं खरेदी प्रक्रिया राबवण्यासाठी नियोजन करा, पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांचे निर्देश. वाशिमच्या जांभरुण महाली गावामध्ये पालकांनी शाळेला ठोकलं कुलूप. शाळेत एकही शिक्षक न आल्यानं ठोकलं कुलूप. पालकांकडून जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांवर कारवाईची मागणी. वर्धाच्या सेली तालुक्यातील दहेगाव ते केळझर या 6 किलोमीटरच्या रस्त्याची दुरावस्था. रस्त्याच्या पक्क्या बांधकामाच्या मागणीसाठी नागरिकांचं बेमुदत उपोषण. बुलढाण्याच्या भुमराळ्यामध्ये शेतकऱ्यांचे 4 लाखाचं नुकसान. अज्ञात व्यक्तीनं शेतातील मिरचीचं झाड कापल्यानं नुकसान. अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल. Nanded च्या बिलोली आणि देगलूर तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. आरळी परिसरातील 9 गावातील शेतकऱ्यांनी तहसीलदारांना घेराव घालत केली भरपाईची मागणी. नेपाळमध्ये आंदोलक मंत्र्यांच्या घरात घुसले. मंत्र्यांच्या घरात घुसून तोडफोड. आंदोलकांकडून घरातील साहित्याची नासधूस. सिंधुदुर्गातील मालवण तालुक्यामध्ये बेकायदेशीर मच्छीमारी करणाऱ्या 3 ट्रॉलरवर कारवाई. राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी आठवडाभरापूर्वी दिले होते अनधिकृत मच्छीमारी करणाऱ्या ट्रॉलर्सवर कारवाई करण्याचे आदेश. जळगावच्या सराफ बाजारामध्ये सोन्यानं पुन्हा घेतली उसळी. सोन्याचे दर जीएसटीसह प्रति तोळा 1,13,000 रुपयांवर. चीन आणि अमेरिकेनं सोन्यात वाढवलेली गुंतवणूक. जड वाहनांमुळे होणारी वाहतूक कोंडी आणि अपघात टाळण्यासाठी शहरातील 7 ठिकाणी जड वाहनांना बंदी. शहर वाहतूक पोलिसांकडून नो एंट्रीचे आदेश. आयुष कोमकर हत्या प्रकरणातील 6 आरोपींना 15 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. आयुष कोमकर हत्या प्रकरणात कारवाईला वेग.